मंडळी, थोडं काम केलं तरी थकवा येत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेले उपाय करून बघा, शंभर टक्के तुमचा थकवा जाऊन अगदी घोड्यासारखी ताकद तुम्हाला येईल. इतके आयुर्वेदिक घरगुती सोपे उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मंडळी, थकवा अनेक कारणांमुळे येऊ शकतो. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण जर आपण बघितलं तर ते म्हणजे शरीरात असलेली रक्ताची कमतरता. रक्तातील कमतरतेमुळे थकवा जाणवणे, दम लागणं, थोडं जरी काम केलं तरी आराम करू वाटणं, ही सारी लक्षणं आपल्याला थकव्यामध्ये दिसून येतात. आणि मग ही दूर करायची असतील तर आपल्याला रक्ताची पातळी वाढवायला पाहिजे. आणि मग ही रक्तातली कमतरता भरून काढण्यासाठी खालील प्रकारचे घरगुती उपाय आपण नक्की करू शकतो. पहिला उपाय जर आपण बघितला तर प्रोटीनचा तुमच्या आहारामध्ये समावेश तुम्ही केला पाहिजे. मग व्हेजिटेरियन व्हेजिटेरियन लोकांनी काय केलं पाहिजे तर त्यासाठी मोड आलेली कडधान्य आपण आठवड्यातून चार दिवस खाल्ली पाहिजे. उरलेल्या तीन दिवसात आपण पालेभाज्या, फळं खाल्ली पाहिजेत. बघा, मोड आलेली कडधान्य तुमचा थकवा शंभर टक्के घालवतात. दुसरा बघूया मंडळी, दररोज एक सफरचंद जर आपण खाल्लं किंवा बीट आणि सफरचंद यांचा एकत्र ज्यूस केला आणि त्याच्यामध्ये थोडंसं मध आपण टाकलं तर हे मिश्रण आपण रोज घ्यायला हवं. यानं तुमच्या रक्ताची वाढ व्यवस्थित होते, तुमच्या शरीरातील थकवा शंभर टक्के निघून जातो आणि अनेक इम्प्युरिटीज असतील किंवा काही कमतरता असतील, वेगळ्या प्रकारचे जीवनसत्व कमी होत असतील तर ती देखील या ज्यूसमुळं, या मधामुळं तुम्हाला मिळतात. आणि म्हणून नक्कीच सफरचंद खाल्लं पाहिजे. बीट तुम्ही कच्चं खायची सवय लावा, चवीला थोडंसं चांगलं लागत नाही परंतु त्यात सेंधव मीठ टाकून बीट देखील तुम्ही खायला सुरू करा, त्याने देखील रक्ताची पातळी वाढत असते. मंडळी, जुन्या काळात शेंगदाणे आणि गूळ खाण्याची प्रथा घरोघरी होती. आपण बघतो की शेंगदाणे आणि गूळ जर एकत्र खाल्लं तर एक प्रकारची जादू तुमच्या शरीरावर होऊ शकते. तुमचं शरीर सशक्त होऊन बलवान होतं, रक्ताची पातळी देखील व्यवस्थित राहते. एक गुळाचा खडा आणि मुठभर शेंगदाणे रोज खाणाऱ्या व्यक्ती नेहमी एनर्जेटिक राहतात. परंतु आपण काय करतो तर फास्ट फूड जे आहे आज मार्केटमध्ये मिळणारं हॉटेलमधलं ते खातो आणि त्यामुळे आपली तब्येत आपण खराब करून घेतो. चौथा जर आपण बघितलं तीळ आणि मध. मंडळी, दोन चमचे तीळ एक भर पाण्यामध्ये दोन तास भिजवून ठेवा. त्यानंतर या तिळाची पेस्ट बनवून त्याच्यात एक चमचा मध घाला आणि हे सलग एकवीस दिवस घ्या. तुमच्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा संचारलेली आहे असं तुम्हाला वाटेल, कारण हे मिश्रण तेवढं शक्तिशाली आहे. याने कुठल्याही प्रकारचा तुमचा थकवा निघून जाणार आहे. आणि तीळ थोडेसे प्रकृतीने उष्ण असल्यामुळे ज्यांना उष्णतेचा त्रास असेल त्यांनी हा उपाय करू नका, बाकी इतरांनी हा उपाय केला तर शंभर टक्के चांगला फरक पडणार आहे.
मंडळी, जमल्यास खजूर आणि काळे मनुके खायला सुरू करा. या दोन्हीमध्ये देखील खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोह आणि शक्तिशाली खनिजं असतात, जे तुम्हाला कधीही थकवा येऊन देत नाही. मनुके, काळे मनुके रात्री भिजत घाला आणि सकाळी उपाशीपोटी ते खा. पित्ताचा त्रास तुमचा निघून जाईल, त्याचबरोबर तुमची चयापचनाची समस्या देखील निघून जाईल. शेवटी जाता जाता सांगेल की स्वयंपाकासाठी लोखंडाचा तवा किंवा लोखंडाच्या कढईचाच वापर करा, ज्यामुळे लोहाची जी कमतरता तुमच्या शरीरामध्ये असते, ज्यामुळे तुमचं रक्त खराब असतं किंवा कमी असतं, ते राहणार नाही.